जी.डी. बापूंच्या विचाराची समाजाला गरज, भास्करराव पेरे पाटील. थोर स्वातंत्र्य सेनानी, पुरोगामी विचारवंत आणि सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी शेवटच्या श्वासापर्यंत झगडणारे तुफान सेनेचे फील्ड मार्शल, क्रांती अग्रणी डॉक्टर जी.डी. बापू लाड यांना 103व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. स्मरण करते क्रांती अग्रणी विचार व कार्यशक्ती कुंडल. जी.डी. बापूंसारख्या व्यक्तीच्या विचारांची आज समाजाला गरज असून त्यांच्या जयंतीनिमित्त होत असलेली ही व्याख्यानमाला त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी व समाजाला दिशा देण्यासाठी उपयुक्त असल्याचे मत पाटोद्याचे आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांनी व्यक्त केले. ते कुंडल पलूस येथे क्रांती अग्रणी डॉक्टर जी.डी. बापू लाड यांच्या जयंतीनिमित्त आयोजित क्रांती अग्रणी व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प गुंफताना आमचा गाव आमचा विकास या विषयावर बोलत होते. यावेळी क्रांती उद्योग समूहाचे प्रमुख आमदार अरुण लाड, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे माजी उपाध्यक्ष आनंदराव पाटील, एमपीएससी बँकेचे चेअरमन बाळासाहेब पवार, ज्येष्ठ उद्योजक उदय लाड, जिल्हा बँकेचे माजी संचालक किरण लाड, क्रांतीचे चेअरमन शरद लाड, धनश्रीताई लाड आदी मान्यवर उपस्थित होते. पेरे पाटील पुढे म्हणाले, क्रांती अग्रणी डॉक्टर जी.डी. बापूंसारखी माणसे पुन्हा जन्माला यावीत, त्यांचे विचार समाजात रुजवण्याची गरज असून त्यांचा विचारानुसारच पुन्हा क्रांती झाली पाहिजे. देशाचे राजकारण, समाज फार वेगळ्या दिशेने चालले असून उद्या काय होईल हे आपल्याला पाहावे लागेल, आपणास माहीत नाही. सध्याची परिस्थिती पाहता राष्ट्राचा विकास, हित याचा आणि राज्यकर्त्यांचा बुद्धीचा कुठेही संबंध नसल्याचे दिसून येते. राजकीय नेत्यांनी आपल्या आचारविचारामध्ये सुधारणा न केल्यास देशाचा बांगलादेश, नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही. दुसऱ्या देशात 100 वर्षाची माणसे काम करत असताना आपल्या देशात मात्र वयोमान कमी होत असून यावर राज्यकर्ते का विचार करत नाहीत? शुद्ध पाणी, हवा, सात्विक आहार, निरोगी आरोग्य या बाबींकडे लक्ष दिल्यास आपल्या देशातही सरासरी आयुष्यमान नक्की वाढेल, असे ते शेवटी म्हणाले. आनंदराव पाटील म्हणाले, स्वर्गीय जी.डी. बापूंनी जनसेवा हीच ईश्वरसेवा मानून सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले. बापू फक्त व्यक्ती नव्हे तर एक विचार होता आणि तोच अरुणांना व त्यांचे सर्व कुटुंबीय करत असून त्यांचा समाजसेवेचा वारसा जपला आहे, हे महत्त्वाचे आहे, असे ते म्हणाले. प्रारंभी स्वर्गीय जी.डी. बापू लाड व स्वर्गीय विजयाताई लाड यांचे प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत डीजे बनसोडे, पाहुण्यांची ओळख रेश्मा गोरड यांनी तर आभार VM वारे यांनी मानले. सूत्रसंचालन नितीन जाधव व संदीप सावंत आदींनी केले. या प्रसंगी दिलीप लाड, पोपट संकपाळ, कुंडलिक एडके, श्रीकांत लाड, गोविंद डुबल यांचेसह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, पलूस.